निलंगा विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर बारा दिवसाची पदयात्रा काढत त्यांनी तीनशे किलोमीटर अंतर कापलं. समारोपाच्या जाहीर सभेसाठी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हजर होते. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी जागा वाटपाचा प्रश्नच नाही असं देखील स्पष्ट.
करतं. ती स्वतंत्र यंत्रणा आहे, त्यामुळे कुठला हस्तक्षेप नसतो. काही पुरावे जेव्हा यंत्रणाकडे असतात त्याशिवाय कधी गुन्हा दाखल होत नाही. मला वाटतं काही पुरावे असतील म्हणून गुन्हा दाखल झाला असेल.
लोकसभेमध्ये भाजप आणि संघ यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे पराभव होतो.
काय तुम्ही कपोलकल्पित बातम्या करताय? कोण सांगतं आपल्याला? आमचा विचार परिवार नेहमीच आमच्या पाठीशी राहिलेला आहे आणि आमच्या विचार परिवारांनी त्या ठिकाणी या देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता, विकसित भारताच्या संकल्पाकरता मोदीजींना साथ देण्याकरता पूर्ण त्या ठिकाणी आमच्या पाठीशी राहिलेले आहे. त्यामुळं हा कपोलकल्पित बातम्या करणे योग्य नाही.
पुढील वर्ष पुढील वर्ष संघाचे शताब्दी वर्ष आहे, त्यामुळे संघाला भाजपचा मुख्यमंत्री आहे.
काहीतरी बातम्या करतात, कोण असं म्हणतं? कधी विचार परिवार संघ असा विचार कधीच विचार समोर आणत नाही.
सूत्रांची माहिती.
विकसित भारताच्या संकल्पाला, महाराष्ट्राच्या विकासाकरता, महाराष्ट्राचा दोन हजार सत्तेचाळीसचा विकास करण्याकरता मोदीजी केंद्रामध्ये आहेत. पुढचे पाच वर्षे मोदीजी आहेत. महाराष्ट्रात जर विकास करायचा असेल तर मोदीचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार महायुतीचं असलं पाहिजे. दोन्ही सरकार मिळून, दोन्ही इंजिन मिळून, डबल इंजिन मिळून महाराष्ट्राचा विकास होईल, याकरता भूमिका आहे. मुख्यमंत्री कोण होणार, कसा होणार याचा काही संबंध येत नाही. आम्हाला मुख्यमंत्र्याचं काही पडलं नाही, ते पडलं आहे महाविकास आघाडीला. रोज मुख्यमंत्री बदलत आहे. शरद पवार साहेबांना वाटतं सुप्रियाताई मुख्यमंत्री झाला पाहिजे. उद्धव ठाकरे रोज फिरतायत काँग्रेसकडे, शरद पवार साहेबाकडे, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. आणि आपल्याला माहिती आहे काँग्रेसवाले तर वीस तयार आहेत, त्यामुळे आमच्याकडे काही नाही आहे, त्यांच्याकडेच खूप आहे.
लोकसभेमध्ये जसा फटका बसला तसा विधानसभेमध्ये बसू नये यासाठी संघाची मदत मागितली.
अरे बाबा, आमचे सर्व कार्यकर्ते विचार परिवाराशी एकत्रितपणे त्यांना भेटून त्यांचं सहकार्य घेऊन मग महाराष्ट्रामध्ये आज एकशे चाळीसच्या वर आमच्या विरोधी लोक तयार करून मोठ्या प्रमाणात अपप्रचार करून समाजाला कन्फ्यूज करण्याचं काम करताय आणि महाराष्ट्रामध्ये एक अशांतता निर्माण करण्याचं काम करतायत. खरं तर त्यांचं बघितलं पाहिजे की माननीय शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे, काँग्रेसच्या नेत्यांनी किती पिलावळं पाळले आहेत, किती पिलावळं रोज त्या ठिकाणी फिरतायत, समाजाला अशांत करता तयार करताय, अशांत करताय समाजाला. महाराष्ट्रात त्या ठिकाणी शरद पवार साहेबांनी म्हटलं मणिपूरसारखी दंगल होऊ शकते महाराष्ट्रामध्ये. हे कशाचे उदाहरण आहेत, कशाचे स्टेटमेंट्स आहे? कोण पेटवत आहे महाराष्ट्र? कोण त्या ठिकाणी महाराष्ट्राला अशांत करताय? कोण पिलावळा आहे ते फिरतायत गावागावामध्ये? तुम्ही आम्हाला विचारता, बघा ना महाविकास आघाडीने काय केलं आहे. दीडशेच्या वर पिलावळं फिरून त्या ठिकाणी गावागावामध्ये खोटा प्रचार करताय, महाराष्ट्राची पत त्या ठिकाणी खराब करतायत. ते पिलावळं शोधा कोण आहे?
सर, लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं, विशेषतः अहमदपूरमध्ये गणेशदादा आपले प्रवक्ते आहेत, त्याचबरोबर दिलीपराव देशमुख जे आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि तिथले आमदार जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांना मतदान करणार नाही अशी ठोस भूमिका घेतली आहे. या अशा भूमिकेमुळं, भाजपच्या कार्यकर्त्याच्या अशा भूमिकेमुळे महायुतीसमोर नवा पेच निर्माण होऊ शकतो.
भारतीय जन मी कालच स्पष्ट केलं आहे, महायुतीच्या कुठल्याही पक्षाबद्दल भाजपाच्या कुठल्याही नेत्यांनी अवाजवी बोलू नये. केंद्रीय नेतृत्वाने, राज्य नेतृत्वाने महायुती स्वीकारली आहे, खालीपर्यंत ती स्वीकारावीच लागेल. आणि मी शेवटची वॉर्निंग दिली आहे, यानंतर कुणीही महायुतीबद्दल एकही शब्द बोलायचा नाही. महायुती ही महाराष्ट्राच्या विकासाकरता आहे, महायुती मोदीजीसोबत काम करण्याकरता आहे. कोणी भाजपचा कार्यकर्ता यानंतर महायुतीबद्दल चुकीच्या पद्धतीने बोलणार नाही.
अंजली दमानिया जे आहेत सामाजिक कार्यकर्ते, ते असं म्हणतात बीएमसीच्या नोकर भरतीला घेऊन मंत्रिमंडळामध्ये दहावी बारावी चालतात, तर मग बीएमसी मध्ये पद भरतानाच पदवी कशाला?
असं आहे की शिक्षणाकरता त्या ठिकाणी आवश्यक क्रायटेरिया लागल्याशिवाय शिक्षण कसं देता येईल? आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सरकारमध्ये चाळीस.